devachiye dwari कीर्तनाची वारी.
लक्षात घ्या मायबाप, जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हा कलियुगातील जडजीवांना उपदेश करतात की मोक्ष या अंतपार सुखाची प्राप्ती करायची असेल तर तो भगवान परमात्मा आपलासा करून घ्या. खऱ्या अर्थानं आज आपण देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य सैनिकांनी ध्येय आपलं खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य हे ठरवलं, म्हणून तर स्वातंत्र्याचं यश आपल्या पदरी पडलंय महाराज. अंतपार सुखाची आम्हाला प्राप्ती जर केली करायची असेल तर खऱ्या अर्थानं इंग्रजांनी अनन्वित अत्याचार आमच्यावर केले, मात्र खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य हे यश मिळालं, पण त्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अहो ध्येय होतं माझ्या छत्रपती शिवरायांच्या जीवनाला, म्हणून तर ते छत्रपती झाले. ध्येय होतं करमचंद गांधी खऱ्या अर्थानं ज्योतिराव फुलेंच्या जीवनाला, म्हणून तर ते महात्मा झाले. ध्येय होतं सुखदेव भगतसिंग राजगुरू यांच्या जीवनाला, म्हणून तर ते अमर झाले ना. अहो स्वातंत्र्य असंच नाही मिळालं महाराज. इसवी सन बाराशेचा कालखंड स्वातंत्र्याचा संग्राम खऱ्या अर्थानं अधोगतीच्या पावलांकडे होता आणि खऱ्या अर्थानं भक्तीचा भंडारा महाराष्ट्राच्या अंतकरणामध्ये रुजत होता. याच मार्गावरती माझ्या ज्ञानोबा तुकोबरायांसह सर्व वारकरी संतांनी भक्तीचा भंडारा उधळला आणि महाराष्ट्राच्या मातीला रामकृष्ण हरीचा गजर झाला. नव्हे नव्हे तर या भारतभूमीवरती या हिंदुस्थानच्या माती आनंदानं ओसंडून गेली. पण याच काळात अल्लाउद्दीन खिलजी पाहता पाहताना वेगानं महाराष्ट्राच्या दिशेनं सरकू लागला आणि जुन्नरच्या माती शिवनेरीच्या कुशीमध्ये शिवसूर्याचा उदय झाला. माझ्या शिवशंभूंनी पाहता पोहता मोगलाई सैन्याला उद्ध्वस्त केलं आणि खऱ्या अर्थानं पुन्हा या महाराष्ट्राच्या नव्हे तर हिंदुस्थानच्या मातीनं स्वातंत्र्याचा सूर्य अनुभवला. पण याच काळात शिवशंभूंचं निधन झालं आणि पाहता पाहता इंग्रजांनी आपली पाळं मुळं रुजायला याच मातीमध्ये प्रारंभ केला आणि तिरंगा खाली आला आणि पाहता पाहता वेगानं इंग्रजांचा युनियन जॅक वेगानं वर जाऊ लागला. पण याच काळात इंग्रजांनी विचार केला, अरे हिंदुस्थानची भूमी आहे, संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, या मातीमध्ये म्हणजे ही माती म्हणजे धर्मनिरपेक्ष आणि या धर्मनिरपेक्ष राज्यामध्ये जर खऱ्या अर्थानं आज आपल्याला विसंगती निर्माण करायची असेल तरच आपण या ठिकाणी सत्ता स्थापन करू शकतो. आणि त्याचवेळी त्यांनी हिंदू मुस्लिम सैन्याला पाहता पाहता आपल्याकडे ओढावून घेतलं, आकृष्ट केलं, हातामध्ये बंदुका दिल्या, बंदुका चालवायचं प्रशिक्षण दिलं, पाहता पाहता काडतुसं दिली. पण इथंच त्यांनी डाव आखला, अरे हिंदू बांधवांना गाय पवित्र तर माझ्या मुस्लिम बांधवांना डुक्कर निषिद्ध. पण जी चरबी लावलेली असायची त्या काडतुसा हातात दिली होती, त्या काडतुसांना त्या गाय आणि डुकराची चरबी लावाय लावलेली असायची. मंगल पांडेंना बातमी समजली, पाहता पाहता संतापाचा उद्रेक झाला आणि त्यांनी ह्यूस नावाच्या अधिकाऱ्याला गोळ्या घातल्या आणि स्वातंत्र्याचा अग्निकुंड पेटून उठला. मंगल पांडेंना फाशी झाली, पण पाहता पाहता हीच फाशी उमाजी नाईकांना चेतवणारी ठरली. तब्बल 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 अकरा वर्ष अरे इंग्रजांना घाला गोळ्या, देऊ तुम्हाला इनामाच्या गोळ्या, हा फतवा उमाजी नाईकांनी काढला आणि तब्बल अकरा वर्ष त्यांनी इंग्रजी सैन्याला सळो की पळो करून सोडलं. पण इथंच फितुरांनी डाव साधला आणि उमाजी नाईकांचं निधन झालं. उमाजी नाईक फासावर गेले, पण त्याच वेळी याच मर्दानी मनगटानं मात्र बांगड्यांमध्ये बळ भरलं आणि मेरी झाशी नाही दूंगी असं म्हणत झाशीची राणी लक्ष्मीबाईंनी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याचा अग्निकुंड पेटवण्याचा प्रयत्न केला. याच काळात लॉर्ड डलहौसीनं संस्थांना खालसा करण्याचा निर्णय घेतला आणि झाशीच्या राणी लक्ष्मीबाईंच्या मागावरती वॉकर नावाच्या अधिकाऱ्याला पाठवलं. माझ्या झाशीच्या राणी लक्ष्मीबाईंची तलवार पाहता पाहता इंग्रजी सैन्याचा वेगानं वेध घेऊ लागली, पण वॉकरची एक गोळी माझ्या लक्ष्मीबाईंचा वेध घेऊन गेली आणि लक्ष्मीबाई कोसळल्या. पण इथंच या मर्दानी मनगटानं खऱ्या अर्थानं पाहता पाहता वासुदेव बळवंत फडकेंना प्रेरणा देऊन गेली. अठराशे शहात्तरचा कालखंड, महाराष्ट्र दुष्काळानं होरपला होता. पाहता पाहता गुरंढोरं रस्त्यावर मरून पडत होती. अरे दुष्काळाच्या खंगलेल्या परिस्थितीमध्ये आता काय करावं हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर होता. आणि याच काळात इंग्रजी सैन्याचा जुलूम मात्र वेगानं वाढत होता आणि आता सशस्त्र क्रांतीशिवाय पर्याय नाही ही भावना वासुदेव बळवंत फडकेंच्या मनात निर्माण झाली आणि वासुदेव बळवंत फडकेंनी पाहता पाहता स्वातंत्र्याचा अग्निकुंड पेटवत ठेवला. पण त्यांच्या फाशीनंतर हीच भावना खऱ्या अर्थानं चाफेकर बंधूंच्या मनात निर्माण झाली आणि त्याचवेळी पुण्यामध्ये कलेक्टर होता, त्याचं नाव होतं रँड. या पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये घर निर्जंतुकीकरणाच्या नावाखाली तो घराच्या घर खालसा करू लागली. पाहता पाहता प्लेगची साथ वाढत होती, पण घर खालसा करत असताना हाही इंग्रजी अधिकारी हा रँड नावाचा कलेक्टर मात्र आमच्या आया बहीण बहिणींना बाटवत होता. हे चित्र चाफेकर बंधूंनी पाहिलं आणि संतापाचा उद्रेक झाला. अरे स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील देवता, आमच्या आया बहिणींच्या आबरूवर घाला घालणाऱ्या सैतानाचे हातपाय कलम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही भावना पाहता पाहता चाफेकर बंधूंच्या मनात निर्माण झाली. आणि पुण्यामध्ये खऱ्या अर्थानं मेजवानी सुरू असताना रँड नावाच्या अधिकाऱ्याला त्यांनी गोळ्या घातल्या आणि पाहता पाहता चाफेकर बंधू फासावर गेले. पण इथं स्वातंत्र्याची चेतावणी खऱ्या अर्थानं वेगानं वाढत होती आणि इंग्रजांना जाणीव झाली की आता खऱ्या अर्थानं जर पुन्हा हिंदुस्थानची माती ताब्यात घ्यायची असेल तर चार पर्याय आहेत. एक म्हणजे साम, दाम, दंड आणि भेद याचाच वापर करत त्यांनी पाहता पाहता बंगालची फाळणी केली आणि बंकिम चटर्जींच्या नावाखाली बंकिमचंद्र चटर्जींनी चले जाऊचा नारा दिला आणि पाहता पाहता बंगालचा तप्त लावा खऱ्या अर्थानं स्वराज्यासाठी प्रज्वलित झाला. पण याच काळात दुसऱ्या महायुद्धाचं वारं वेगानं वाहत होते. अरे गदर पार्टीची स्थापना झाली, होमरूल चळवळ वेगानं विकसित होऊ लागली. सावरकरांनी चले जाऊचा पुन्हा नारा दिला आणि खऱ्या अर्थानं पुन्हा या भारतीय शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी दक्षिण आफ्रिकेमधून महात्मा गांधी भारतात परत आले. चंपारण्याचा लढा यशस्वी झाला आणि पुन्हा एकदा आता सशस्त्र क्रांतीशिवाय पर्याय नाही ही भावना क्रांतिकारकांच्या मनामध्ये निर्माण झाली. पण याच वेळी महात्मा गांधींनी पुन्हा असहकार चळवळ सुरू केली. दुसऱ्या महायुद्धाचा डाव आखला गेला होता आणि या दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्रजी सैन्याचा असंतोष दडपण्यासाठी रौलट नावाच्या अधिकाऱ्यानं कोणताही खटला न भरता सरळ सैनिकांना फाशी देण्याचा वटहुकूम जाहीर केला. त्याला रौलट कायदा म्हटलं जातं. याच रौलट कायद्याला विरोध करण्यासाठी पाहता पाहता या महाराष्ट्राच्या मातीमधूनच खऱ्या अर्थानं वीर पुढे येऊ लागले. रौलट कायद्याविरुद्ध सबंध देशामध्ये या हिंदुस्थानच्या मातीमध्ये असंतोष वाढीला जाऊ लागला आणि जालियनवाला बागमध्ये त्याविषयी अमृतसरमध्ये खऱ्या अर्थानं निदर्शनं करण्यात आली. पण याच निदर्शनामध्ये जनरल डायर नावाच्या अधिकाऱ्यानं गोळीबार केला आणि रक्ताचा सडा पडला. आणि रक्ताच्या सड्यामध्ये पडलेली माणसं पाहिली आणि उधमसिंगच्या तळपायाच्या मस्तकाला गेली आणि उधमसिंहानं कुत्र्याच्या मौतीनं जनरल डायर संपवला.
याच काळात महात्मा गांधींनी पुन्हा एकदा शांततेचा संदेश देत असहकार चळवळ सुरू केली. पण याच असहकार चळवळीला चौराचौरीमध्ये हिंसक वळण लागलं आणि पाहता पाहता आता सशस्त्र क्रांतीशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही ही भावना पुन्हा एकदा जहाल गटाच्या मनामध्ये निर्माण होऊ लागली. याच काळात बाबू गेनूंनी स्वदेशीचा पुरस्कार केला. सुखदेव, राजगुरू, भगतसिंग यांनी पाहता पाहता ही स्वातंत्र्याची मशाल तेवत ठरली. अरे सँडर्सला गोळ्या घातल्या आणि हसत फासावर गेले. शिरीष कुमार सारखी शालेय विद्यार्थी सुद्धा या स्वातंत्र्याच्या अग्निकुंडामध्ये पेटून उठले आणि पाहता पाहता स्वातंत्र्याचा अग्निकुंड पेटून उठला. अरे यज्ञामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिकांची आहुती झाली आणि दिवस मात्र सरत गेले. सूर्याच्या कलेकलेप्रमाणे पाहता पाहता स्वातंत्र्याचा सूर्य प्रज्वलित झाला आणि दिवस उजाडला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारत देश स्वातंत्र्य झाला. अरे आनंदाला उधाण आलं. पाहता पाहता प्रत्येकाच्या मुखामधून जय घोषचा नारा घुमला. अरे भारत माता के. आणि पाहता पाहता या स्वातंत्र्याच्या अग्निकुंडाला खऱ्या अर्थानं मूर्त रूप देण्यासाठी सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून आपण ज्याला ओळखतो, भारताचं संविधान पूर्णत्वाला आलं आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येकाच्या श्वासामध्ये स्वातंत्र्याचा गंध दिसू लागला. विठ्ठल.
विठाला विठाला.